लोकवृत्त मराठी, लोकशाहीचा खरा आवाज.
व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या उपस्थितीत लोकवृत्त मराठी चॅनलचे उद्घाटन संपन्न. पत्रकारितेच्या माध्यमातून जनतेचा आवाज अधिक प्रभावीपणे पोहोचवण्याच्या उद्देशानं स्थापन करण्यात आलेल्या लोकवृत्त मराठी या यूट्यूब न्यूज चॅनलचे उद्घाटन नुकतेच व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या सदस्यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. या चॅनलचे मुख्य संपादक श्री भूषण अभिमन्यू पवार असून उद्घाटन सोहळ्याचं आयोजन पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांच्या निवासस्थानी करण्यात आले होते. याप्रसंगी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रदीप दीक्षित, कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील, ज्येष्ठ सदस्य चंद्रकांत डागा, संजय कुमार महाजन, महेंद्रसिंग राजपूत, मनोज गुरव, प्रमोद शिंपी, जितेंद्र सूर्यवंशी, महिला सदस्य शोभा पाटील तसेच लखेसिंग गिरासे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. बैठकीचं औचित्य साधत खेळीमेळीच्या वातावरणात लोकवृत्त मराठी या यूट्यूब चॅनलचं उद्घाटन पार पडले. या निमित्तानं संपादक भूषण पवार यांना उपस्थित मान्यवरांनी पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. चॅनलच्या माध्यमातून स्थानिक तसेच प्रादेशिक पातळीवरील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय व सर्वसामान्यांच्या समस्या अधोरेखित करून त्या शासनापर्यंत पोहोचवण्याचा संकल्प मुख्य संपादक भूषण पवार यांनी व्यक्त केला. प्रसंगी प्राध्यापक प्रदीप दीक्षित यांनी शुभेच्छा स्वरूप मनोगत व्यक्त केले.
तसेच व्हॉइस ऑफ मीडिया एक पाऊल पुढे, नवी आशा नवी दिशा अशा प्रकारचा वसा घेऊन आज लोकवृत्त TV channel याचं देखील उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. हे उद्घाटन व्हॉइस ऑफ मीडिया कार्यकारिणीतील कार्याध्यक्ष भालचंद्र पाटील आणि आपल्या व्हॉइस ऑफ मीडियाचे सन्माननीय पदाधिकारी महेंद्रसिंग गिरासे यांनी ते उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आपण सर्वजण त्यात सहभागी आहोत. लोकवृत्त चॅनल हे जनतेच्या मनामधून विश्वासदर्शक ठरेल अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो आणि त्यांच्या हातून या चॅनलच्या माध्यमातून घराघरामध्ये एक आनंद, एक नवीन वृत्त, ज्या घडामोडी समाजामध्ये घडतात या सर्व घडामोडी घरातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचण्याचं काम लोकवृत्त या TV चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे आणि त्यांना निश्चितच यश मिळेल. लोकांच्या मनामध्ये एक आपलं अस्तित्व, आपलं स्थान ते प्रामुख्याने निर्माण करतील अशा प्रकारची अपेक्षा व्हॉइस ऑफ मीडियाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो आणि आमच्या सर्वांतर्फे.